पोलीस उपअधीक्षक सुशील नायक यांचा आज दिनांक 1 फेब्रुवारी रोजी पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण इथं रोही पिंपळगाव येथील प्रकरणी आरोपीला अटक करून योग्य तपास केल्याबद्दल पत्रकार बांधवांच्या वतीनं करण्यात आला सन्मान गौरव. अतिशय संवेदनशील आणि किचकट मानल्या जाणाऱ्या रोही पिंपळगाव प्रकरणात अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून खून करणाऱ्या आरोपीला अटक करून योग्य तपास केल्याबद्दल ग्रामीण विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील नायक यांचा 31 जानेवारी रोजी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या हस्ते व अतिरिक्त पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मान गौरव करण्यात आला. त्यानंतर आज दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सुशील नाईक यांचा नवीन नांदेड येथील पत्रकार बांधवांच्या वतीनं गौरव करण्यात आला. या प्रसंगी पत्रकार किरण देशमुख, दिगंबर शिंदे, रमेश ठाकूर, सारंग निळकर यांची यावेळी प्रामुख्यानं उपस्थिती होती. याचवेळी पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण येथील पोलीस निरीक्षक आयलाने यांची सुद्धा उपस्थिती होती.